गणपती बाप्पासाठी बनवले मोदक. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे?
दिवस
कोणता पण असो, पण सकाळची सुरुवात ना तर कामापासूनच होते. आता ह्या कांद्याकडनं मी लक्ष दिलेलं नव्हतं म्हणून ना कांदे खूप सारे खराब झालेले होते. काही कांदे ना त्याच्यामध्ये चांगले पण होते, मग ते ना कापून घेतले आणि सगळे ना असे उन्हाला वाळू घालून घेतले. आता काळ्या मसाल्यामध्ये ना हे यूज होऊन जातील म्हणूनच ना उन्हामध्ये वर गेलेच होते ना.
आणि वाळू घातले मी आम्ही.
एका ग्लासमध्ये ना आईने ना झाड आणून ठेवलं होतं, कोणतं तरी नाव आहे या झाडाचं मला नाही माहिती, पण वर गेले होते तर ते झाड पण लावून घेतलं. म्हणजे एका कामामध्ये ना दोन कामं होऊन जातात. झाड लावून ना झालं होतं, पण आता रात्रीचं काम ना मी विसरून गेले होते. मला रात्री ना चणे भिजू घालायचे होते, पण मी ती विसरून गेले. म्हणलं आता सकाळी भिजू घालावं, म्हणूनच नाही ना गरम पाण्यामध्ये भिजू घातला. आता काय माहित आज ना संकट चतुर्थी पण होती, तर तेच मला उपवास होता म्हणूनच ना साबुदाणा बनवत ना झाले होते.
आज भिजता की नाही. सगळे काम होते.
आता मला बाप्पांसाठी ना मोदक बनवायचे होते. आता मोदकची ना मी सगळी तयारी करून घेतलेली होती. मस्त अशी गोल गोल मोदक बनवून घेतले. आपल्या युट्यूब चॅनलवर ना आजचा लॉंग व्हिडिओ आलेला आहे, तर त्याची लिंक बायोमध्ये आहेत आणि कॅप्शनमध्ये पण मी देत आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
आपले
सगळे मोदक ना बनवून झालेले होते. मग मोदक ना बाप्पांजवळ ठेवून दिले. मग आता आम्ही ना रेडी होऊन निघालो होतो. आता गणपती मंदिरमध्ये पोहोचलो आणि बाप्पांसाठी ना मी मोदक आणि दुर्वा घेऊन गेलेले होते.
मंदिरमध्ये
दर्शन वगैरे केले. आता दर्शन तिथले झाले होते, पण अजून एक काम होतं बाहेर आल्यावर, मग ते काम पण करून सगळे काम ना आता झाले होते, पण आता बाहेर गेले होते ना, म्हणलं थोडंफार ना भाजीपाला पण घेऊन यावा, नंतर ना टाइम भेटत नाही मग मला.
घेतलं.
फटाफट ना भाजीपाला घेऊन घेतला आणि घरी गेल्यावर पण ना माझं एक काम बाकी होतं.
बाहेर जायला.
आता बाप्पांची मेन ना आरतीच बाकी होती. मग घरी गेल्यावर ना आरती करून घेतली आणि आज जेवायला ना ताईने ना मस्त छोलेपुरी बनवली होती, मग ती चला मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये.
खाल्ली.
बाय.